नमस्कार शेतकरी मित्रांनो, NamoShetkariYojana 8वा हप्ता शेतकऱ्याच्या खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, दररोजची व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या डिजिटल शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, व्हिडिओ लास्ट पोस्टर बघा. तर महाराष्ट्रातील शेतकरी वर्गाच्या आर्थिक स्वावलंबनासाठी राबवण्यात येणारी नमो शेतकरी महासन्मान निधी योजना ही एक महत्त्वाचा उपक्रम आहे. तर राज्यातील पात्र शेतकऱ्यांना दरवर्षी मदत प्रदान केली जाते. सध्या संपूर्ण महाराष्ट्रातील लाखो शेतकऱ्यांना ही योजनेचा आठवा हप्त्याची आतुरतेने वाट पाहत आहेत. तर शासनाकडून आदेश जारी झालेला आहे, आठवा हप्ता शेतकऱ्याच्या खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. तर या योजनेची सुरुवात महाराष्ट्र शासनाने शेतकरी कल्याणासाठी केली असून ती केंद्र सरकारच्या PM किसान सन्मान निधी योजनेच्या धर्तीवर राबवली जात आहे. तर या योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना दरवर्षी 3 हप्त्यामध्ये आर्थिक मदत म्हणून 6,000 रुपये दिले जातात. तर ही मदत थेट शेतकऱ्याच्या बँक खात्यामध्ये जमा केली जाते, ज्यामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या शेतीविषयक गरजा पूर्ण करण्यासाठी आर्थिक आधार मिळतो. विशेष म्हणजे खते, बियाणे, औषधे, कीटकनाशक औषधे यासारख्या खरेदीसाठी ह्या पैशाचा उपयोग केला जातो. तर आठव्या हप्त्याची वेळ व आठवा हप्ता कधी खात्यावर जमा होईल, तर विविध माध्यमाकडून प्राप्त झालेल्या माहितीनुसार नमो शेतकरी आठवा हप्ता डिसेंबर महिन्यात जमा होण्याची शक्यता होती लास्ट आठवड्यात, पण काही तांत्रिक अडचणीमुळे आता तो हप्ता जानेवारीच्या 1 तारखेपासून ते 15 तारखेपासून या दरम्यान शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा होण्याची शक्यता आहे. तर ही रक्कम थेट शेतकऱ्याच्या DBT खात्यात जमा केली जाईल. तर अनेक शेतकरी सोशल मीडिया आणि इतर माध्यमावर प्रसारित होणाऱ्या माहितीवर विश्वास ठेवून गोंधळात पडत आहेत, परंतु शेतकऱ्यांनी फक्त अधिकृत सरकारी स्रोताकडून येणारी माहिती विश्वासात घेणे आवश्यक आहे. तर माहिती घेण्यासाठी तालुका कृषी कार्यालय, जिल्हा कृषी कार्यालय किंवा शासनाच्या अधिकृत वेबसाईटवर प्रसिद्ध होणाऱ्या सूचनावर लक्ष केंद्रित करणे गरजेचे आहे. तर आता काही शेतकऱ्यांची कठोर तपासणी शासन करत आहे. तर यावेळी आठवा हप्ता वितरित करण्यापूर्वी शासनाने लाभार्थ्याची अत्यंत कठोर तपासणी करण्याचे ठरवले आहे. या अनुषंगाने किंवा या तपासणीने शेतकऱ्यांना योजनेतून वगळण्यात आलेले आहे. तर ज्या शेतकऱ्यांनी आपली माहिती अद्ययावत ठेवली नाही, ज्याचे कागदपत्र पूर्ण नाहीत किंवा ज्याची पात्रता पूर्ण नाही, अशा शेतकऱ्यांना या हप्त्याचा लाभ मिळणार नाही. त्यामुळे पात्र शेतकऱ्यांना योजनेचा फायदा मिळेल आणि सरकारी निधीचा योग्य वापर होईल यासाठी सरकारने राबवण्यात आलेला एक उपक्रम आहे.
तर शासनाने 7/12 उतारा, आधार कार्ड, बँक खाते तपशील, मोबाईल नंबर यासारख्या माहितीच्या पडताळणीवर विशेष भर दिला आहे. तर ज्या शेतकऱ्यांची माहिती चुकीची आढळली किंवा ज्यांनी वेळेत आवश्यक दस्तावेज सादर केला नाही, त्यांना योजनेतून तात्पुरते किंवा कायमस्वरूपी वगळण्यात येणार आहे. तर त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याने आपली संपूर्ण माहिती अद्ययावत ठेवणे अत्यावश्यक आहे. तर शेतकऱ्यासाठी एक महत्त्वाचा सल्ला आहे. नमो शेतकरी योजनेचा लाभ मिळवण्यासाठी प्रत्येक शेतकऱ्याने सर्वप्रथम आपली संपूर्ण माहिती PM किसान तसेच नमो शेतकरी योजनेच्या पोर्टलवर पूर्णपणे अद्ययावत असल्याची खात्री करून घ्यावी. तर यामध्ये फार्मर ID, 7/12 उतारा, 7/12वर आपले नाव व्यवस्थित आहे की चुकीचे आहे, बँक खाते तपशील, आधार कार्ड माहिती, मोबाईल नंबर आपला इत्यादीचा समावेश आहे. जर यापैकी कोणतीही माहिती चूक असेल तर लगेच त्याची दुरुस्ती करून घेणे गरजेचे आहे. दुसरे म्हणजे अधिकृत सरकारी वेबसाईटला किंवा स्थानिक कृषी विभागाकडून जारी केलेल्या घोषणा नियमितपणे तपासत राहा. अफवा आणि अनधिकृत माहितीवर विश्वास ठेवू नका. सोशल मीडियावर पसरणाऱ्या अनेक बातम्या दिशाभूल करणाऱ्या असू शकतात, त्यामुळे फक्त अधिकृत स्रोतावर विश्वास ठेवा. आपल्या तालुक्यातील कृषी कार्यालयाचा संपर्क क्रमांक आपल्याकडे ठेवा, जेणेकरून आवश्यकतेनुसार त्यांच्याशी संपर्क साधता येईल. रक्कम न मिळाल्यास शेतकऱ्यांनी काय करावे? या योजनेच्या अपेक्षित तारखेनंतर आपल्या खात्यात रक्कम जमा झाली नाही तर घाबरायची गरज नाही. सर्वप्रथम आपले बँक खाते तपासा. पहा की माहिती बरोबर आहे का. त्यावर PM किसान आणि नमो शेतकरी योजनेच्या पोर्टलवर जाऊन आपले लाभार्थी स्थिती तपासा. जर तेथे काही समस्या दिसली तर त्वरित आपल्या चुका कृषी कार्यालयाशी संपर्क साधून कार्यालयातील अधिकारी आपल्या समस्येचे निराकरण करण्यासाठी मदत करतील. काही वेळा तांत्रिक अडचणीमुळे किंवा बँकेच्या प्रक्रियेमुळे रक्कम जमा होण्यास वेळ लागू शकतो. त्यामुळे थोडे धीर धरा आणि योग्य माध्यमातून तक्रार नोंदवा. आपली माहिती योग्य असेल आणि आपण पात्र असाल तर नक्कीच रक्कम मिळेल. आपल्या शेजारच्या शेतकऱ्यांना देखील ही माहिती देऊनही त्यांना मदत करा. योजनेचे महत्त्व व काय आहे ते पहा. नमो शेतकरी महासन्मान निधी योजना ही महाराष्ट्रातील शेतकरी समाजासाठी एक महत्त्वाची आर्थिक आधारस्तंभ ठरली आहे. या योजनेमुळे लहान आणि सीमांत शेतकऱ्यांना नियमित आर्थिक मदत मिळते. त्याची शेतीविषयक कामे सुरळीत चालू राहतात. विशेषतः महागाईच्या काळात खते आणि इतर कृषी साहित्याच्या वाढत्या किमतीमुळे शेतकऱ्यावरील आर्थिक ताण वाढतो. अशावेळी या योजनेची रक्कम अत्यंत उपयोगी ठरते.
तर शेतकरी मित्रांनो, शासनाने या योजनेची अंमलबजावणी पारदर्शकपणे करण्यासाठी डिजिटल माध्यमाचा वापर केला आहे. तर हा वापर थेट तुमच्या बँक खात्यामध्ये हस्तांतरण झाल्यामुळे मध्यस्थांचा हस्तक्षेप टाळला जातो आणि पात्र शेतकऱ्यांना त्यांचा योग्य हप्ता त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केला जातो. तर शेतकऱ्यांना समाविष्ट करण्याची योजना शासनाची आहे, त्यामुळे पात्र शेतकऱ्यांनी या योजनेसाठी नोंदणी करून त्यांचा लाभ घेणे आवश्यक आहे. तर शेतकरी मित्रांनो, असेच दररोज व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या डिजिटल शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.